तुमचा जन्म 1, 10, 19 किंवा 28 तारखेला झालाय का? तर तुमचा मुलांक 1 आहे आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. हा मुलांक म्हणजे सूर्याचा प्रभाव. हा व्हिडिओ त्या सगळ्या लोकांसाठी आहे ज्यांनी जन्मतःच नेतृत्व, आत्मविश्वास आणि मला काहीतरी मोठं करायचंय हा विचार घेऊन जन्म घेतलाय. पण सावधान, या मुलांकाच्या लोकांना यश मिळतं, पण त्यासाठी त्यांना स्वतःच्याच अहंकाराशी लढावं लागतं. एक मुलांकाच्या व्यक्ती सूर्याच्या अधिपत्याखाली येतात. सूर्य हा तेजाचा, आत्म्याचा आणि सत्तेचा ग्रह आहे. म्हणूनच एक मुलांकाच्या व्यक्तींमध्ये नेतृत्व गुण उपजत असतात. त्यांना दुसऱ्यांच्या मागे चालणं अजिबात आवडत नाही. ते स्वतःचा मार्ग स्वतःच तयार करतात. पण यातच एक धोका आहे. जेव्हा त्यांचं आत्मभान अहंकारात बदलतं तेव्हा आयुष्यात अडथळे सुरू होतात. अशा वेळी अध्यात्म आणि आत्मशुद्धीचं मार्गदर्शन खूप गरजेचं असतं. एक मुलांकाचे लोक अतिशय निर्णायक, साहसी आणि धाडसी असतात. त्यांना आव्हानं पेलणं आवडतं, पण तेच लोक अनेकदा एकटं पडतात, कारण इतरांना सामावून घेणं त्यांच्यासाठी कठीण जातं. म्हणूनच एक मुलांकाच्या लोकांनी त्यांच्या अहंकारावर नियंत्रण ठेवणं, इतरांचं मत ऐकणं आणि विनयशील राहणं खूप आवश्यक आहे. या मुलांकाचे लोक बऱ्याचदा मोठे अधिकारी, उद्योजक, राजकारणी किंवा प्रभावशाली नेतृत्व करणारे असतात. त्यांचा जन्मच मोठ्या गोष्टींसाठी झालेला असतो, पण यासाठी त्यांना खूप कष्ट करावे लागतात, विशेषतः 30व्या वर्षापर्यंत. जीवनाच्या सुरुवातीच्या टप्प्यात त्यांना बऱ्याचदा संघर्ष, विरोध आणि एकटेपणा सहन करावा लागतो. पण जर त्यांनी त्यांच्या जीवनात अध्यात्माचा मार्ग स्वीकारला, विशेषतः सूर्यनारायणाची उपासना, तर त्यांना अपार यश प्राप्त होऊ शकतं. दररोज सकाळी सूर्योदयाच्या वेळेस उगवत्या सूर्याला पाण्याचा अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः किंवा ओम घृणीही सूर्याय नमः हा मंत्र जप करावा. यामुळे आत्मविश्वास वाढतो, निर्णयशक्ती मजबूत होते आणि आपलं आरोग्य उत्तम राहतं. एक मुलांकाच्या व्यक्तींमध्ये एक विशेष आध्यात्मिक ऊर्जा असते. ती ऊर्जा जर योग्य मार्गावर वळवली तर ते समाजासाठी प्रेरणा बनतात. पण हीच ऊर्जा जर अहंकारात वाया गेली तर ती आत्मविनाशकही ठरू शकते. म्हणून एक मुलांकाच्या लोकांनी स्वाभिमान आणि अहंकार यामधील सीमारेषा समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. राम हे नाव एक मुलांकासाठी फारच प्रभावी आहे. ओम श्री रामाय नमः हा मंत्र दररोज 21 वेळा म्हटल्याने आत्मिक संतुलन आणि मनशांती मिळते. याशिवाय दर रविवारी उपासना करणं, किंवा कमीत कमी रविवारी सांच पित्तकारक पदार्थ न खाणं हा एक छोटा पण प्रभावी उपाय आहे. एक मूलांकाचा कारक ग्रह सूर्य असल्याने शरीरात उष्णता अधिक असते. म्हणूनच अशा लोकांनी पाणी भरपूर प्यावं, थोडं थंड स्वभावाचं अन्न घ्यावं आणि मानसिक तणाव कमी करणारी साधना करावी. दररोज कमीत कमी 5 मिनिटं तळ हात सूर्याच्या दिशेने धरून ध्यान केल्याने प्रचंड ऊर्जा आणि स्पष्टता मिळते. हे लोक कुठल्याही कामाची सुरुवात केल्यावर ती पूर्ण केल्याशिवाय थांबत नाही, पण मध्येच जर मार्गच धुसर झाला किंवा अपेक्षित यश मिळालं नाही तर ते निराशही होतात. म्हणूनच या मूलांकाच्या व्यक्तींनी स्ववर विश्वास ठेवतानाच नियतीवरही विश्वास ठेवावा. या मूलांकाच्या लोकांनी त्यांची जीवनशैली सुसंगत ठेवणं फार गरजेचं आहे. रात्री उशिरा झोपणं, उगाच रागवणं किंवा इतरांना कमी लेखणं हे सगळं टाळायला हवं. पिवळा, केशरी आणि सुवर्ण रंग एक मूलांकासाठी शुभ मानला जातो. या रंगाचे कपडे विशेषतः महत्त्वाच्या प्रसंगी वापरल्याने यशाची शक्यता वाढते. याशिवाय दर रविवारी सूर्याशी संबंधित अन्नदान करावं, जसं की गव्हाचे पदार्थ, साखर, केशरयुक्त खीर किंवा पिवळ्या वस्त्राचं दान करावं. यामुळे सूर्यप्रभाव अधिक पोषक बनतो. एक मूलांकाच्या लोकांसाठी गायत्री मंत्र हा अत्यंत प्रभावशाली मानला जातो. ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. या मंत्राचा रोज जप केल्यास आत्मशक्ती वाढते आणि निर्णय घेण्याची ताकदही येते. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तुमचा प्रश्न कमेंटमध्ये लिहू शकता. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा शेअर करा, एक मूलांकाच्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.